राज्यस्तरीय शालेय मल्लखांब स्पर्धेचे थाटात उद्घाटन“खेळाचा मनमुराद आनंद लुटा”. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, सांगली यांच्या वतीने आयोजित एकोणीस वर्षाखालील मुले व मुलींच्या राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेचे उद्घाटन थाटात पार पडले. ही स्पर्धा अकरा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान तालुका क्रीडा संकुल, मिरज येथे आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटन समारंभाचे अध्यक्षस्थान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी भूषवले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की, खेळाडूंनी स्पर्धेत मनमुराद आनंद लुटावा. मल्लखांब हा भारताचा प्राचीन आणि गौरवशाली खेळ आहे. अनेक छत्रपती पुरस्कार्थींनी या खेळातून नाव कमावले आहे. त्यामुळे या परंपरेचा वारसा जपण्याची जबाबदारी नव्या पिढीच्या खेळाडूंवर आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांनी केले. यावेळी आशियाई ॲक्रोबॅटिक स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बीडकर, छत्रपती पुरस्कार विजेते बाळासाहेब समलेवाले, तालुका क्रीडा अधिकारी विकास माने, क्रीडा कार्यकारी अधिकारी नरेश सावंत व क्रीडा मार्गदर्शक मधुरा सिंहासने आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातील आठ विभागांमधून चार मुले, चार मुली अशा एकूण एकशे पंचेचाळीस खेळाडू, पंच, तांत्रिक अधिकारी आणि निवड समिती सदस्यांचा या स्पर्धेत सहभाग आहे. या स्पर्धेतील विजेते खेळाडू उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा अधिकारी बालाजी बरबडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका क्रीडा अधिकारी विकास माने यांनी केले.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी राज्यस्तरीय एकोणीस वर्षाखालील मुलामुलींच्या शालेय क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाची जबाबदारी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, सांगली यांच्याकडे सोपवलेली आहे. त्या अनुषंगाने काल दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या स्पर्धा तालुका क्रीडा संकुल मिरज या ठिकाणी संपन्न होत आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील आठ विभाग, ज्यामध्ये कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, लातूर आणि नागपूर अशा आठ विभागातील प्रत्येक विभागातून चार खेळाडू असे मुलांच्या गटामध्ये बत्तीस खेळाडू आणि मुलींच्या गटामध्ये बत्तीस खेळाडू असे चौसष्ट खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर या संघांचे सोळा संघ व्यवस्थापक, वीस पंच, तीन निवड चाचणी समिती सदस्य असे साधारणपणे एकशे तीन खेळाडू आणि अधिकारी पदाधिकारी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. या खेळाडूंच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था जिल्हा क्रीडा संकुल सांगली या ठिकाणी करण्यात आली असून अत्यंत सुसज्ज अशा पद्धतीचं तालुका क्रीडा संकुल मिरज या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी या जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब हे उपस्थित होते आणि त्यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मिरज तालुक्याचे प्रांत साहेब माननीय उत्तम दिघे सर, त्याचबरोबर मिरज तालुका तहसीलदार माननीय श्रीमती धुमाळ मॅडम, त्याचबरोबर माझ्या कार्यालयाचे सर्व माझे तालुका क्रीडा अधिकारी, क्रीडा मार्गदर्शक, क्रीडा अधिकारी हे सर्व उपस्थित राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर तालुका क्रीडा संकुल समिती मिरज येथील पदाधिकारी आणि कर्मचारी हे उपस्थित राहून अत्यंत नेटक्या पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर आणि चैतन्यमय अशा वातावरणात ही स्पर्धा पार पाडली जात आहे. या खेळाडूंना निवास, भोजन, त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन सुद्धा काही दुर्घटना किंवा वाईट गोष्ट घडू नये यासाठी.